विश्वभूषण हा एक अतिशय चांगला कार्यकर्ता आणि मी बघतो की सारखी त्यांची धडपड असती की माझ्या भागातल्या लोकांचे ज्या अडचणी आहेत ते सोडवण्यासाठी मला काय करता येईल. कधी कधी तर आमचं एवढं डोकं खातो की कधी कधी वाटतं अरे काय माणूस आहे का काय, पण खरं असं असलं पाहिजे आणि असं नसेल तर कधी आपले प्रश्न सुटत नाही. कार्यकर्त्याने नेहमी असाच असलं पाहिजे, कारण कार्यकर्ता जर ऍक्टिव्ह असेल तर त्या भागातल्या लोकांना न्याय मिळतो. कार्यकर्ता फक्त नेत्यासमोर जर हुजरेगिरी करणारा असेल तर त्या भागाचा भकास झाल्याशिवाय राहत नाही. जे आता भाजपचे कार्यकर्ते आहेत, 20 वर्ष काही काम नाही केलं तरी बी त्याची हुजरेगिरी करतात अजूनही आणि आपल्या लोकांना फसवण्याचं काम करतात. पण कार्यकर्ता हा असा असला पाहिजे की नेत्याला भांडून माझे हे प्रश्न सुटलेच पाहिजे ही भूमिका जो ज्यावेळेस घेतो त्या नेत्याला सुद्धा झुकावं लागतं आणि त्यामुळं त्यांना त्यांचे प्रश्न सोडवण्यामध्ये इच्छा असो किंवा नसो पण त्याच्यात लक्ष घालावंच लागतं. आणि म्हणून एक अतिशय चांगला धडपड करणारा, परिस्थिती नसताना सुद्धा काही ना काही करायची उमेद त्यांच्यामध्ये आहे. आणि मी पाहतोय की या भागामध्ये कुठली हे नसताना सुद्धा, आमची सत्ता नसताना धडपड करून त्या ठिकाणी जाऊन महापालिकेत भांडणं करून हे करून त्या सगळ्या भागात आपली राहिलेली कामं कशी.